नमस्कार, मी सुनील जावडेकर. आजच्या आपल्या वन Maharashtraच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आजचा संपूर्ण दिवस हा बदलापूरने मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रात आणि अगदी देशातही बदलापूरच्या घटनेचे पडसाद आज जे सकाळपासून घडा उमटायला सुरुवात झाली, हे दिवसभर अगदी रात्रीपर्यंत हा व्हिडिओ शूट होईपर्यंत या घटनेचे पडसाद सर्वत्र उमटत होते. आता आपण दिवसभर ही घटना पाहिलेली आहेच वृत्तवाहिन्यांवरती, प्रसारमाध्यमांमध्ये. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बदलापूरकरांचा नेमका एवढा टोकाचा उद्रेक आज का झाला, संयमाचा स्फोट लोकांच्या जेव्हा होतो, सामान्य लोकांच्या, तो एवढा मोठ्या प्रमाणावर का होतो, याच्यामागे नेमकी कोणती अशी कारणं असतात की ज्याच्यामुळे सर्वसामान्य जनता की जी दररोज लोकल गाडीने बदलापूर गाडी पकडायची आणि मुंबई, ठाणे, नवी मुंबई इकडे आपल्या कार्यालयाच्या ठिकाणी जायचं, दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी रात्री पुन्हा लोकलचा लटकता प्रवास करत आपलं कसंबसं घर गाठायचं, अशी ही सर्वसामान्य जनता जेव्हा एवढ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर उद्रेक करते तर त्यामागे नेमकं कारण काय आहे याचा एक आपण थोडा धांडोळा घेण्याचा प्रयत्न या निमित्ताने करणार आहोत. मुळात एक गोष्ट पहिली याच्यामध्ये लक्षात घेतली पाहिजे की ज्या बदलापूरच्या शाळेमध्ये हा प्रकार घडला, ही निंदनीय घटना घडली, अत्यंत आपण असं म्हणू की अत्यंत नीच कृत्य घडलं की ज्याच्यामुळे एवढा मोठा उद्रेक जनसामान्यांचा आज सरकारी व्यवस्थेला, प्रसारमाध्यमांना किंवा एकूणच संपूर्ण व्यवस्थेला पाहावा लागला. तर हा नेमका का झाला हे याच्यामध्ये जर आपण पहिलं बघायचं झालं तर बदलापूरमधली ही जी शाळा आहे ही आजवरची बदलापूरमधली नामवंत शाळा आहे. या शाळेने आत्तापर्यंत खूप चांगले चांगले विद्यार्थी घडवलेले देखील आहेत आणि अजूनही बदलापूरमधील बहुसंख्य पालकांचा, चांगल्या विद्यार्थ्यांचा या शाळेवरती विश्वास आहे.
काय असतं, जेव्हा विश्वास असलेल्या संस्थेकडून किंवा विश्वास असलेल्या व्यक्तीकडून जेव्हा अशा प्रकारचा विश्वासघात होतो तेव्हा त्याचे जे पडसाद, अगदी उग्र पडसाद म्हणतो आपण, जे उमटायला पाहिजेत ते आजच्या बदलापूरच्या सर्वसामान्य जनतेच्या आंदोलनातून उमटले, हे इथे लक्षात घेतलं पाहिजे. हे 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 झालं संस्थेचं. मात्र त्याचबरोबर आज एकूणच दिवसभरामध्ये ज्या काही या आंदोलनाच्या निमित्ताने पडद्यावर घडामोडी घडत होत्या आणि त्याचबरोबर बऱ्याच घडामोडी अशा होत्या की ज्या पडद्याच्या मागे घडत होत्या. आपण पडद्यावर काय घडत होत्या या पहिल्या आपण लक्षात घेणार आहोत आणि मग या व्हिडिओच्या शेवटी पडद्यामागे काय घडलं ते देखील आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. सकाळपासूनच म्हणजे खरं तर काल रात्री बदलापूरमधल्या काही विशिष्ट ह्याच्यामध्ये आजच्या बदलापूर बंदची सोशल मीडियावरती माहिती पसरली जात होती आणि त्याचवेळी नेमका काय प्रकार घडला असावा याची एक पूर्वकल्पना ही कुठल्याही सर्वसामान्य माणसाला येऊ शकेल इतक्या इतपत त्याची गंभीरता होती. जर पोलिसांनी वेळीच संवेदनशीलता दाखवली असती, कारण की ही घटना जी घडली आहे ती तेरा ऑगस्टची आहे. आपण जर विचार केला तर आज वीस ऑगस्ट आहे. तेरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट म्हणजे जवळजवळ हा सात दिवसांचा कालावधी आहे. एवढी संवेदनाक्षम घटना सात दिवसांपूर्वी घडलेली असताना जर बदलापूरचे पोलीस, मग ते बदलापूर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी असतील अथवा मी तर त्याहीपेक्षा अधिक म्हणेन की पोलीस उपायुक्त असतील, ठाण्याचे पोलीस आयुक्त येतील, कारण की शेवटी बदलापूर हे जे आहे हे ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत येतं. मुळात यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे लक्षात घेतलं पाहिजे ते आहे की हा ठाणे जिल्हा आहे. ठाणे जिल्हा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जिल्हा म्हणून Maharashtra त नव्हे तर पूर्ण देशात ओळखला जातो. त्यामुळे इथल्या सरकारी यंत्रणांची जबाबदारी ही सर्वात मोठी आहे आणि आज जे आंदोलन झालं हे इथल्या सरकारी यंत्रणांचं सपशेल फेल्युअर आहे असं म्हटलं तर त्याच्यामध्ये सरकारी यंत्रणांना राग येण्याचं कारण नाही. पोलिसांची भूमिका ही इथे चुकलेलीच होती. पोलिसांनी जर वेळीच दखल घेतली असती, गुन्हे दाखल केले असते, आरोपींना त्याच वेळी अटक केली असती तर कदाचित आजचा जो काही उद्रेक बदलापूरकरांचा झाला तो सरकारी यंत्रणेला टाळता आला असता.
मात्र याच्या मागची जी कारणं आहेत व पोलिसांनी कारवाई न करण्यामागची, ती राजकीय असू शकतात. अर्थात जेव्हा अशा अत्यंत निंदनीय घटना घडतात त्यावेळी कोणताही राजकीय पक्ष हा शेवटी काही एवढ्या खालच्या थरावर जाऊन राजकारण करत नसतो. जर सर्व राजकीय पक्ष एकत्र आले असते आणि जर काही कारवाई झाली असती तर आजचं आंदोलन टाळता आलं असतं. मुळात सर्वसामान्य जनता जेव्हा एवढा उद्रेक करते तर तेव्हा हे लक्षात घेतलं पाहिजे की उत्सवप्रिय असणारे आपले राजकीय नेते जे आहेत ते प्रत्यक्षामध्ये सर्वसामान्य जनतेला त्यांच्या दैनंदिन रुटीन आयुष्यामध्ये त्यांना जे काही प्रश्न भेडसावत असतात, समस्या भेडसावत असतात, त्या सोडवण्याकडे किंवा त्या लक्ष देऊन त्या समस्या लक्ष देऊन सोडवण्याकडे राजकीय नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं हे कितपत लक्ष आहे हे अशा घटनांमधून समोर येत असतं. आणि त्या दृष्टीने बघायचं झालं तर अगदी आपण असं म्हणतो की मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, Maharashtra ची तर ते राजधानी आहेच, परंतु देशाची देखील आर्थिक राजधानी आहे. आणि अगदी कल्याणच्या पुढे असणारं बदलापूर हे फार फार तर मुंबईपासून एक पंचावन्न किलोमीटरच्या आसपास असणारं शहर आहे, प्रमुख उपनगर आहे. असं असतानाही ही जी तिसरी मुंबई म्हणून जी उपनगरं कल्याणच्या पुढची असं मी प्रामुख्याने म्हणेन, मग ती कल्याणच्या पुढे उल्हासनगर असेल, अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, अगदी वांगणी, कर्जत इथपर्यंत. तर तुम्ही कल्याणच्या पुढे कसारा साईडला घेतलं, कसाऱ्याच्या बाजूने तर शहाड आहे, आंबिवली आहे, टिटवाळा आहे, खडवली आहे, वासिंद आहे, आसनगाव आहे, कसारा आहे. तर हा जो काही विस्तारित जाणारा भूप्रदेश आहे, या विस्तारित जाणाऱ्या तिसऱ्या मुंबईकडे किंवा या परिसरातल्या मूलभूत प्रश्नांकडे राजकीय नेत्यांनी जेवढं गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे होतं गेल्या काही वर्षात, ते इकडे बिलकुल दिलेलं दिसत नाही. अगदी राजकीय पक्षच नाहीत तर आपण जी राष्ट्रीय प्रसार माध्यमं म्हणतो अथवा राज्य पातळीवरची प्रसारमाध्यमं असोत, त्यांचं देखील लक्ष या इथल्या मूलभूत समस्यांकडे नसतं. आणि मग शेवटी जेव्हा सर्वसामान्य जनतेला राजकीय यंत्रणेकडून न्याय मिळत नाही, प्रसारमाध्यमांकडून न्याय मिळत नाही, तेव्हा शेवटी आजच्यासारखा उद्रेक हा सरकारी यंत्रणेला सहन करावा लागतो.
त्याच्यामुळे जर तुम्ही नागरिकांच्या बदलापूरच्या आंदोलनामध्ये नागरिकांनी ज्या काही संतप्त प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत, त्या जर लक्षात घेतल्यात तर एका महिलेने त्यातली प्रतिक्रिया खूप बोलकी होती. तिने सांगितलं की आम्हाला दहीहंडी उत्सव नको आहेत, गणपती उत्सव नको आहेत, परंतु कमीत कमी आमच्या लेकींना घराबाहेर पडणं शाळेसाठी असेल, नोकरीसाठी असेल, कॉलेजसाठी असेल, हे तरी किमान सुरक्षित ठेवा. एवढी माफक आणि अत्यंत बेसिक अपेक्षा जर सर्वसामान्य जनतेची राजकीय यंत्रणेकडून असेल तर लोकशाहीमध्ये जिथे आपण लोकांना किंवा मतदारांना राजा म्हणत असतो, तर मतदार राजा हा आज जो काही बदलापूरच्या रेल्वे ट्रॅकवर उतरून दगड फेकत होता, हा दगड फेकणारा मतदार राजा हा राजकीय पक्षांचा नव्हता. तो राजकीय विचाराने प्रेरित झालेला मतदार राजा नव्हता. सर्वसामान्य जनतेची जनतेच्या समस्यांशी यापूर्वी जी राजकीय नेत्यांची एक नाळ जुळलेली असायची ती आजच्या घटनेमुळे हे स्पष्ट झालं की राजकीय नेत्यांना सर्वसामान्य जनतेच्या समस्यांची जेवढी माहिती असायला हवी तेवढी माहिती आजच्या मितीला राहिलेली नाही. हे अपयश कुणाचं आहे याचा विचार खरं तर राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते हे प्रचंड हुशार आहेत. ते टेक्नॉलॉजी सेवी आहेत, टेक्नोसेवी आहेत. आज एखादी कुठलीही घटना जी आहे किंवा कुठलीही माहिती आहे की एका सेकंदात संपूर्ण जगभर जात असते आणि त्यामुळे म-, मला असं स्वतःला वैयक्तिक वाटतं की ही घटना घडण्यामागे बदलापूरकरांबाबत जी सातत्याने एक आपण म्हणतो सापत्नपणाची वागणूक सरकारी यंत्रणांकडून या शहरांना मिळत आहे, त्याचा विस्फोट जो आहे तो आजच्या या आंदोलनातून व्यक्त झालेला आहे. ही झाली आजच्या एकूण आपण आज जे काही आपण पाहिलं त्याच्या मागची प्रमुख आपण प्रमुख कारणं बघितली. आता याच्या मागे एक जे काही एक राजकीय नाट्य घडत होतं ते देखील आपण एक थोडक्यात लक्षात घेतलं पाहिजे. मी जसं म्हटलं की बदलापूर हे ठाणे जिल्ह्यात येतं आणि ठाणे जिल्हा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जिल्हा आहे. त्याच्यामुळे या जिल्ह्यात जे काही घडत असतं त्याच्याकडे प्रसारमाध्यमं असतील, किंवा अगदी देशपातळीवरची प्रसारमाध्यमं ही अत्यंत बारकाईने बघत असतात. त्यामुळे आजच्या बदलापूरची जी आंदोलन होतं हे काही मिनिटांमध्ये पूर्ण राष्ट्रीय पातळीवर पोचलं, याचं कारण देखील ते आहे. त्याच्यामुळे इथल्या सरकारी प्रमुख सरकारी अधिकाऱ्यांनी, मग ते जिल्ह्याचे कलेक्टर असतील, पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त असतील, ग्रामीणचे पोलीस अधीक्षक असतील किंवा अन्य आरोग्य क्षेत्रातले अधिकारी असतील, महापालिकांचे आयुक्त असतील, त्यांनी ही गोष्ट कसोशीने लक्षात घेतली पाहिजे की इथल्या घडामोडी या शेवटी मुख्यमंत्र्यांशी संबंधित असतात. त्यामुळे या यंत्रणांनी कायमस्वरूपी अलर्ट मोडवर राहिलं पाहिजे. हे करण्यामध्ये सरकारी यंत्रणा, मग त्या अगदी बदलापूरपासून तर ठाण्यापर्यंत, म्हणजे अगदी बदलापूरच्या त्या हेड कॉन्स्टेबलपासून सिनियर पी आयपासून ते अगदी ठाणे पोलीस आयुक्तालयापर्यंत यांचं झालेले या घटनेकडे दुर्लक्ष हे मला वाटत नाही की ते क्षम्य आहे म्हणून. वरिष्ठांनी, पोलीस आयुक्त हे खूप कणखर आहेत, ते कठोर आहेत आणि त्यामुळे ठाणे पोलीस आयुक्तांनी या घटनेबाबत सखोल चौकशी करून जे दोषी असतील त्यांना तत्काळ कठोर कारवाई करणं हे खूप अपेक्षित आहे. लोकांच्या शेवटी सर्वसामान्य लोकशाहीमध्ये सर्वसामान्य जनता ही सरकारी यंत्रणांकडून अपेक्षा करणार नाही तर ती कुणाकडनं अपेक्षा करणार? त्यामुळे ह्या या घडामोडीचं शेवटी याचे पडसाद जे असतात ते मुख्यमंत्र्यांवरती उमटत असतात. याचं देखील एक गांभीर्य इथल्या सर्वच सरकारी यंत्रणांनी गंभीरपणे घेणं गरजेचं आहे. दुसरं, आज आजचं जे आंदोलन झालं त्यामध्ये सर्वात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जिल्ह्याचे जे पालकमंत्री असतात हे शेवटी त्या त्यांचं कुटुंब हा जिल्हा असतो. या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई, हे बदलापूरला एवढं मोठं उग्र आंदोलन झालं, उद्रेक झाला लोकभावनेचा, मात्र ते आज दिवसभर कुठेही आढळून आले नाहीत. त्यांच्या प्रतिक्रिया ज्या होत्या त्या संध्याकाळनंतर काही प्रसारमाध्यमांमध्ये आल्या होत्या, परंतु अपेक्षित हे होतं की या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळे शंभूराज देसाई यांनी बदलापूरला भेट द्यायला हवी होती, इथल्या घटनेची पाहणी करायला हवी होती आणि लोकांचा उद्रेक नेमका कशामुळे आहे तो जाणून घ्यायला पाहिजे होता. त्यामध्ये बघा, शेवटी पालकमंत्री हे इथलं शिवसेनेकडे आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे आहे आणि जेव्हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे तेव्हा इथल्या शिवसेना नेत्यांनी या गोष्टी करणं खूप आवश्यक आहे. राजकारण काही असू शकतं, परंतु शेवटी लोकांशी असलेली बांधिलकी ही राजकीय नेत्यांनी कायमस्वरूपी सगळे त्यांचे राजकीय हितसंबंध, राजकीय अभिनिवेश, राजकीय वाद, राजकीय मतप्रणाली, विचार हे सगळे बाजूला सारून अशा वेळेला लोकांच्या भावनांशी किंवा त्यांच्या भावनांची गंभीरपणे दखल घेतली गेली पाहिजे आणि ती आजवर न घेतली गेल्यामुळे आजचं आंदोलन झालं. असे प्रकार जर राज्य सरकारला यापुढे टाळायचे असतील तर संबंधित जिल्ह्यांमधले प्रमुख आपण ज्या राजकीय यंत्रणा म्हणतो, प्रशासकीय यंत्रणा म्हणतो, यांचा आणि सर्वसामान्य जनतेला भेडसावणाऱ्या समस्यांचा काहीतरी एक ताळमेळ, समन्वय साधला गेला पाहिजे, तरच यापुढे अशा प्रकारचे उद्रेक टाळता येऊ शकतात. नाहीतर उद्या बदलापूरची पुनरावृत्ती अन्य शहरांमध्ये झाली तर ते राज्य सरकारला झेपणारं नाही. मग ते राज्य सरकार हे शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी यांच्या महायुतीचं असो की अगदी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या महाआघाडीचं असो, अशी आंदोलनं ही राजकीय पक्षांसाठी शोभणारी नाहीत, भूषणावह नाहीत. त्यामुळे लोकांच्या समस्यांशी कनेक्ट व्हा, त्यांच्याशी जर तुम्ही तुमच्यामध्ये आणि लोकांच्यामध्ये, सर्वसामान्य लोकांच्यामध्ये दरी पडायला लागली तर अशा आंदोलनांचे उद्रेक यापुढे होऊ शकतात. असा धोक्याचा गर्भित इशारा या आंदोलनातून जर राजकीय यंत्रणांनी घेतला आणि प्रशासकीय यंत्रणांनी घेतला तर बदलापूरकरांच्या आजच्या आंदोलनाचं ते एक फलित आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. धन्यवाद.